म्हणजे मोठ्या प्रमाणात आता आम्ही जिथं राहतो शिंगव्यात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो. म्हणजे कांद्यासाठी कीटकनाशक जे वापरलं जातं मोठ्या प्रमाणात, इथं ऊस आहे, ऊसासाठी टू फोर डी सारखे वापरले जाते. टू फोर हे जे असतात यांच्यामुळे जास्त जाळीचे औषधं वापरतो ना आपण जास्त, त्यांनी गॅस तयार होतो आणि तो गॅस तयार होतो किंवा हवेच्या माध्यमातून जर कीटकनाशक उडालं तर ते आपल्या तुतीवरती येऊन पडतं आणि तुतीवरती पडलं तर ते कळून येत नाही कीटकनाशक. ते ज्यावेळेस आपण आळ्यांना पाला घालतो, ज्यावेळेस त्या आळ्यांची मर चालू होते, जेव्हा ते पिवळा स्राव सोडतात मागून किंवा ते माना वगैरे वळायला लागते, त्यावेळेस आपल्याला कळतं की यांना विषबाधा झालेली आहे. आणि मग त्यावेळेस असं वाटतं की ही शेती पहिल्या वर्षाला नऊ बॅचेस काढले, त्यावेळेस आम्हाला पहिल्या वर्षाला चांगलं उत्पन्न भेटलं होतं, साडेसहा सात लाखापर्यंत नेट प्रॉफिटमध्ये आम्ही राहिलो होतो पहिल्या वर्षाला. परंतु नंतर ग्रासरी फॅचरी हे असे जसे आजार चालू झाले, मध्यंतरीच्या काळात अंड्यांचे प्रॉब्लेम चालू झाले, अंड्यांचे, त्यावेळेस आमच्या काही बॅचेस फेल गेल्या. मग त्याच्यानंतर काय होतं, ते उत्पन्न आमचं अडीच लाख तीन लाखावरती आलं. म्हणजे तीन लाखावरती जर तीन एकरचं उत्पन्न आलं तर ते परवडत नाही, अशी सुद्धा मधल्या काळात परिस्थिती झाली होती. परंतु आत्ताची सध्याच्या काळात चांगले बॅचेस निघतात, चांगली चौकी भेटते आणि त्याच्यामुळे आत्ताचा सध्या प्रॉफिट चांगला आहे. म्हणजे आता साधारणतः सरासरी परत आम्ही पाच सहा लाखापर्यंत जाऊ शकतो.
नमस्कार, तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
नमस्कार, मी महेश बाळू जोडगे, गाव शिंगवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तुम्हाला संकल्पना का सुचली होती हा व्यवसाय सुरू करायची?
साधारणतः एक चार वर्षापूर्वी मी एक रवी कासार म्हणून माझे एक मित्र आहे आमच्याच गावातले, त्यांच्याबरोबर मी पुण्याला गेलो असता रेशीम कार्यालयात गेलो होतो. तिथं त्यातनं तिथं गेल्याच्या नंतर रवी कासारांबरोबर गेल्यानंतर मला ही संकल्पना सुचली आणि मी तिथं पाहिलं का रेशीम शेतीसाठी अनुदान वगैरे आहे, म्हणून मला ही संकल्पना सुचली.
सुरुवातीला सुरू करण्याआधी कुठं माहिती घेतली होती का तुम्ही?
हे रेशीम उद्योग चालू करण्याआधी आम्ही एक चोंबूत गावाला, इथं खाली पारनेर तालुक्यात चोंबूत गाव आहे, त्या चोंबूत गावात आम्ही मेहर दाजी म्हणून आमचे त्यांच्या फार्मवरती त्यांच्याकडे गेलो होतो, शेडवरती, तिथं जाऊन आम्ही पाहिलं. त्याच्यानंतर संतोष गोरडे यांच्याकडे गेलो आणि तिथं पाहिलं होतं, आमच्याच गावातले जे आहेत त्यांच्याकडे गेलो, एक महिना त्यांच्याकडे पाहिलं, त्यांच्याकडे ट्रेनिंग घेतली आणि मग आम्ही चालू केलं.
ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस काही अडचणी आल्या होत्या का तुम्हाला?
सुरुवातीला ज्यावेळेस अडचणी आल्या त्यावेळेस आम्हाला यातलं ज्या फारसं काही माहीत नव्हतं, परंतु संतोष गोरडे यांनी आम्हाला शेडवरती येऊन वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही अडचणी आल्या नाही, व्यवस्थित बॅचेस पूर्ण झाले.
तुतीची लागवड महत्वाची असते, तर तुतीची लागवड कशी केली होती तुम्ही?
तुतीची लागवड सुरुवातीला यावेळेस आम्हाला बाहेर म्हणजे खेडवरती आहे ना, खेडमध्ये काळूस गाव आहे, त्या काळूस गावातून आम्ही काड्या आणल्या, व्ही वन जातीच्या काड्या आणल्या. त्या काड्या आम्ही स्वतः नर्सरी, आमची स्वतःची पहिली नर्सरी चालू केली. त्या नर्सरीमध्ये आम्ही त्याचे रोपटे तयार केली व्ही वन जातीची आणि ती रोप आम्ही एक साधारणतः साडेचार बाय दीड या अंतरावरती लागवड केली.
तुती लागवड करण्याआधी जमिनीची मशागत कशी करावी लागते?
साधारणतः तुती लावण्याच्या अगोदर जे बेनिव्या परत जे कोराजिन हे असे औषधं असतात जे आधीच्या मालावरती आपण जर फवारणी केली तर त्या तीन तीन वर्ष जमिनीत त्याचा प्रादुर्भाव राहतो आणि तुतीला ते चालत नाही, तुतीत त्याचं कीटकनाशक अजिबात चालत नाही तुतीला. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यांदा ज्वारी ज्वारी केली आणि ज्वारी काढल्याच्या नंतर त्यात तुती लागवड केली, साडेचार बाय दोनच्या अंतराने तुती लागवड केली.
तुती लागवड केल्यानंतर साधारण किती दिवसांनी आपल्याला काढायला येते ती?
साधारण तुती लागवड केल्याच्यानंतर तीन ते साडेतीन महिन्यात आम्हाला पहिली बॅच आमच्या हाताला आली, चालू झाली, पहिल्या बॅचला सुरुवात झाली.
रेशीम किडे उपलब्ध कुठून होतात साधारण तुम्हाला हे?
साधारणतः हे आम्हाला जे रेशीमचे जे आळ्या आहेत, येतात आम्हाला इथं, आम्हाला जी बॅच येते ते विजय गारगोटे म्हणून आहे, सिल्कबेरी चॉकी सेंटर खेड, आम्ही त्यांच्याकडून घेतो. त्यांच्याकडे चांगली चॉकी भेटते आणि व्यवस्थित बॅचेस निघतात.
साधारण किती रुपयांना उपलब्ध होतो ते?
साधारणतः शंभरच्या चॉकीचे दर छत्तीसशे रुपयाप्रमाणे आहेत तिथं, आणि तिथूनच आम्ही चॉकी आणतो. चॉकी व्यवस्थित आहे.
आता रेशीम किडे आणल्यापासून साधारण किती दिवसांपर्यंत कोश निर्मिती होते? प्रोसेस काय असते सगळी?
रेशीम किडे ज्यावेळेस बॅच आमच्याकडे चॉकी येते, चॉकी आल्यानंतर आमच्याकडे दुसरा मोल्ट पास झालेला असतो. दुसरा मोल्ट पास होऊन शेडमध्ये आल्यानंतर आम्हाला साधारणतः तीन ते साडेतीन दिवस पाला टाकल्यानंतर तिथं आम्हाला तिसरा मोल्ट बसतो आणि तिसरा मोल्ट दीड दिवसाचा असतो. दीड दिवसाचा तो मोल्ट पास झाल्यानंतर पुन्हा आम्हाला तीन साडेतीन दिवस पाला टाकावा लागतो. त्यानंतर आम्हाला चौथा मोल्ट बसतो. चौथा मोल्ट दोन दिवसाचा असतो. दोन दिवसाचा तो मोल्ट पास झाल्यानंतर साधारणतः सात दिवस आम्हाला पाला टाकावा लागतो. साधारण एकंदरीत प्रोसेस पाहिली तर आम्हाला तेरा ते चौदा दिवस रेशीम आळ्यांना पाला टाकावा लागतो कोशावरती येईपर्यंत. त्याच्यानंतर जे रेशीम आळी सॅम्पल पडतो म्हणजे धागा सुटतो तिचा, एक साधारणतः चौथा मोल्ट उठल्याच्या नंतर चौदा फिडिंग झाल्या, तेरा चौदा फिडिंग, तिला एक धागा सुटतो, सॅम्पल म्हणून आपण त्याला म्हणतो. तो सॅम्पल पडल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती जाळ्या टाकतो, मग चंद्रिका चंद्रिका टाकतो. चंद्रिका टाकल्यानंतर आळी ती आळी कोश अवस्थेत असल्यानंतर त्या जाळ्यांवरती चढते आणि तीन ते चार दिवसात त्याच्यावरती कोश तयार करते.
म्हणजे संपूर्ण प्रोसेस किती दिवसाची?
संपूर्ण प्रोसेस साधारणतः ही संपूर्ण प्रोसेस वीस ते एकवीस दिवस लागतात या सगळ्या.
आता किड्यांसाठी साधारण किती बाय कितीचा रॅक आवश्यक असतो?
साधारणतः किड्यांसाठी जी रॅक आहेत त्या साधारणतः आमच्याकडे पाच बाय वीसच्या एक एक रॅक आहेत. आणि जशी बॅच असेल, शंभरची बॅच असेल तर साधारणतः आम्ही तीन रॅक जोडतो. दीडशे जे रॅ बॅच असेल तर आम्ही चार रॅक जोडतो. साधारणतः शंभरच्या बॅचला बाराशे पन्नास स्क्वेअर फूट याला स्पेसिंग पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही त्या बॅचेस रॅक जोडतो. ते
आता रेशीम शेती आहे तर त्याचा हवामानाचा काय परिणाम होतो का याच्यावरती?
रेशीम शेती प्रामुख्याने हवामानाच्या बदलानुसारच करावी लागते. म्हणजे साधारणतः जर उन्हाळ्याचे बॅचेस असेल, उन्हाळ्याचं टेम्परेचर आपल्याकडे पस्तीस चाळीस असेल तर ते टेम्परेचर काय होतं, त्या टेम्परेचरमध्ये बॅचेसला प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणून त्याचं टेम्परेचर तीसच्या आतमध्ये ठेवणे, वीसच्या पुढं आणि तीसच्या आतमध्ये ठेवण्यासाठी स्प्रिंकलर वगैरे लावतो आम्ही शेडवरती. आणि जास्त थंडी असेल, जास्त थंडी असेल तर थंडीच्या टायमिंगला आम्ही हीटर वगैरे लावतो खाली, जेणेकरून उष्णता तयार होईल त्याच्यात, त्याच्यासाठी दोन्ही ऋतूंमध्ये. आणि जास्त पाऊस असेल तर पावसामुळे काय फक्त ओला पाला गेला नाही पाहिजे, एवढी काळजी घ्यावी लागते.
किड्यांवर काय परिणाम दिसतो आपल्याला ते?
जास्त हीट असेल उन्हाळ्याच्या टायमिंगला जास्त हीट असेल तर काय होतं, आळी पाला खात नाही. जास्त टेम्परेचर जर असेल तर आळी पाल्याखाली जाऊन बसते.
हम्म.
मग काय होतं, पाला वाल्या वायला जाण्याचं प्रमाण किंवा टेम्परेचरमुळे काय होतं, आळी पिवळा स्राव सोडते जास्त, मग ते मरण्याचं प्रमाण ह्याच त्याच्यातून चालू होतं उष्णतेमुळे.
हम्म हम्म.
आणि थंडीमुळे काय होतं, थंडी मस्कर्डिन म्हणजे थंडीमुळे अशा आळ्या एकदम अशा ताट आणि बर्फावणे होऊन जातात जास्त प्रमाणात. तसं होतं थंडीच्या टायमाला. म्हणून मग आणि थंडीच्या टायमाला पण आळे पाला खाते नाही, पाल्याखाली जाऊन बसतात, मग पाला वेस्टेज जातो जास्त.
आणि त्याचा परिणाम मग काय होतो? व- वीस दिवसाचा, अठरा दिवसाचा किंवा पंधरा दिवसाचा?
त्याचा परिणाम असा होतो की थंडीच्या टायमाला जी बॅच वीस दिवसात मार्केटला एकविसाव्या दिवशी बावीसाव्या दिवशी मार्केटला जायला पाहिजे, ती बॅच सत्तावीसाव्या दिवशी अठ्ठावीसाव्या दिवशी मार्केट, पण तेवढा पाला अवेलेबल म्हणजे एक एकरवरती जर दोनशेची बॅच आपण काढत असू तर थंडीच्या टायमाला ती एक एकरवर दीडशेची बॅच निघते, तिथं पण पाला कधी कधी कमी जास्त होऊ शकतो.
तुतीचा पाला साधारण किती वेळा टाकावा लागतो आपल्याला दिवसातून?
तुतीचा पाला एका दिवसात दोन वेळा टाकतो आपण. सकाळी साधारणतः आठ आठ वाजता फिडिंग चालू करतो, दहा वाजेपर्यंत उरकते. दहा वाजता सुरुवात खाल्याच्या नंतर साधारणतः चार पाच वाजता पुन्हा एक दुसरी फिडिंग करतो. अशा दोन फिडिंग करतो दररोज आपण दिवसातनं.
आता हा रेशीमचा जो उद्योग आहे त्याला काही शासकीय योजना आहेत?
त्या रेशीमसाठी शासकीय योजना आहेत, ती आम्ही ज्या वेळेस केलं दोन वर्षापूर्वी तेव्हा तीन लाख बेचाळीस हजार रुपये एकरी अनुदान होतं या रेशीमच्या शासकीय अनुदानाचे. परंतु काय होतं, शेतकरी सगळ्या गोष्टी मागे पळत बाकीच्या कामांमुळे सगळ्या काही गोष्टींच्या पूर्तता पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळे तीन लाख बेचाळीस हजार ऐवजी आम्हाला आतापर्यंत दीड लाख रुपये भेटले, बाकीच्या अनुदानात आम्हाला काही भेटले नाही.
अनुदानासाठी साधारण प्रोसेस काय असते हो?
अनुदानासाठी ही प्रोसेस अशी की अनुदानासाठी ज्यावेळेस आपण अन त्यांच्याकडं रजिस्ट्रेशन करतो, एक एकरचं रजिस्ट्रेशन सरकारकडे केले तर ते सरकार आपल्याला ज्या ज्यावेळेस आपल्याला रेशीम कार्यालयातून सांगितलं जातं की लागवडी तुम्हाला लागवड करायला काय हरकत नाही, आपली मान्यता आलेली आहे तिकडून वर. ज्यावेळेस आपलं मान्यता येते त्या टायमाला आपण लागवड करायचं, रोप बुक करायचं, रोपाची रोप जिथं बुक केलं त्यांना ते दाखवायचं. त्याच्यानंतर रोपाचे अठरा हजार त्यांच्याकडून गव्हर्नमेंटकडून भेटतात आणि मग ते रोपं आपल्या शेतात नेऊन लावायची. त्याच्यासाठी जे खत वगैरे सगळं काही सरकार याच्यात लिहिलेलं असतं ते भेटेल म्हणून. परंतु स सर्व काही शेतकरी एवढं करत बसत नाही, आपापल्या पद्धतीने ते रोपटी लावतो.
आता जे तुतीची झाडे आहेत त्या झाडांची कापणी केली जाते का?
साधारणतः तुतीची बॅच चालू असेल, साधारणतः बॅच वीस दिवसानंतर बॅच संपते. बॅच संपल्याच्या नंतर साधारणतः जे मागे आहे ना काय होतं, तुती जर सहा फुटाची आपल्याकडे अवेलेबल असेल त्यातनं खाली दोन ते तीन फूट दोन फुटापर्यंत ते पिवळे होते खालून पानं, हवा तिथपर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे ते पिवळे होतात. मग आपण ते पिवळ्या पानांच्या वरती कटिंग करतो. जे खाली राहिलेल्या काड्या ज्या आहेत ना त्या काड्या कटिंग आपण आपल्याकडे जे मशीन आहे जेटी शक्ती म्हणून ते कटर आहे, त्या कटरने आपण खालून कट करतो. कट केल्यानंतर ते साधारणतः दोन ते सव्वा दोन महिन्यात पुन्हा ते कापणीसाठी येतं.
साधारण एक तुतीचं झाड किती काळ उत्पन्न देतं आपल्याला?
तुतीचं जे झाड आहे साधारणतः हे बारा ते तेरा वर्ष उत्पन्न देतं आणि चांगली जर असेल त्याची चांगली निगा राखली, म्हणजे संतोष गोरडे आहे त्यांच्याकडे पंधरा वर्ष झाले तीच बाग आहे, जुनीच बाग आहे, परंतु त्यांच्याकडे शेणखत वगैरे व्यवस्थित त्याला टाकल्यामुळं ती बाग पंधरा वर्षापर्यंत पण चालू आहे.
ह्या व्यवसायामध्ये फसवणूक होते का कोणत्या गोष्टीची?
ह्या व्यवसायात म्हणजे फसवणूक असं आहे की सरकार वरनं जे अंडे खराब जर आली वरनं, म्हणजे आता जे अंडे आपण मागवतो, जे चौकी सेंटरवाले अंडे मागवतात, जे गारगोटे साहेब ते अंडे मागवतात, जर त्यांना जर अंड्याचाच लॉट खराब आला, अंड्याचा लॉट तिकडनंच खराब आला तर ते काय करू शकत नाही, ते त्यातनं जे तयार होऊन ते आम्हाला देतात.
हम्म
तर तिथनं आम्हाला जर ते आलं आणि आम्हाला जर खराब आलं तर नुकसान गारगोट्यांचं पण होतं, शेतकऱ्यांचं पण होतं, सगळ्यांचंच नुकसान टप्प्याटप्प्याने होतं. याच्यात फसवणूक म्हणजे शेत मार्केटला पण जे व्यापारी आहेत ना व्यापारी, तर जो भाव एक नंबर जो भाव आहे दाखवायला समजा सातशे पन्नास रुपये एक नंबर आता चाललाय बाजार, परंतु जर तुमचे जर ग्रेडेशन असेल, तुमच्याकडे सातशे वीस कोच बसतात एक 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 किलो, तुमचं ग्रेडेशन एक नंबर आहे, तुम्हाला सातशे वीस भाव भेटतोय.
हम्म
मग जर त्या तोडीत जर बघायला गेलो तर सगळ्यांना तोच भाव पाहिजे.
हम्म, हम्म.
सातशे वीस ज्या एक किलो बसतात त्या सगळ्या सर्वांना तोच भाव पाहिजे. परंतु कधी कधी तसं होत नाही. कधी कधी दुसरे कोच असतात त्यांना पण सातशे वीस एक किलोत बसतात, परंतु त्यांचं रे रेंडिटा म्हणजे त्याच्यातून धागा निघण्याचं प्रमाण कमी असेल किंवा काय, तर असं काही कारणास्तव ते मार्केट मागं पुढं होतं. हा एक प्रॉब्लेम. आणि बदल्याला आणि जो बदला असतो आपला, जे जोड असतो, एका ते दोन जोड असे तयार केलेले असतात, बदला आणि डागे असतात, त्यांना मार्केटमध्ये सर्वात कमी भाव भेटतो.
साधारण रेशीम उद्योग करण्यासाठी जागा किती असावी लागते?
साधारणतः रेशीम उद्योग करण्यासाठी ज्याच्या त्याच्या क्षेत्रावरती अवलंबून आहे. ज्याच्याकडे एखाद्या एक एकर करायचे असेल, उदाहरणार्थ आता मी माझं सांगतो की माझ्याकडे आता पावणे तीन एकर क्षेत्र आहे, तर मग मला पावणे तीन एकरसाठी मी ऐंशी फुटाचं माझं शेड आहे, तेहतीस बाय ऐंशीचं, म्हणजे मी याच्यात साधारणतः सातशे पर्यंतची बॅच, साडेसहाशे सातशे पर्यंतची बॅच घेऊ शकतो इझिली. म्हणून असं ज्याच्याकडे जेवढं क्षेत्र आहे त्याच्या हिशोबाने, ज्याच्याकडे एक एकर असेल तो बावीस बाय पन्नासचं शेड तयार करू शकतो, बावीस बाय चाळीसचं शेड तयार करू शकतो.
आता हे कोष तयार झाल्यानंतर कुठं पाठवलं जातात आपले?
आता हे साधारणतः हे कोष तयार झाल्याच्या नंतर आम्हाला बारामती, बीड, जालना आणि रामनगर असे सरकारी मार्केट आहेत. आता रामनगर खूप दूर पडतं, रामनगरला जास्त हे भाडं वगैरे जास्त लागतं आणि एवढं लांब जाणं शक्य नाही शेतकऱ्याला. मग काय होतं, आम्ही बारामतीला किंवा बीडला जातो आणि ग्रुपने गेल्यानंतर ते परवडतं, बारामती बीड.
सध्याचं किलोला भाव काय चालू आहे?
आता सध्या आज रोजी म्हणजे कालचे जे मार्केट असेल ते कालचे मार्केट साधारणतः सातशे पासष्ट रुपये एक नंबर, सातशे पासष्ट रुपये सर्वात बेस्ट. आणि त्याच्या खालोखाल जर धरलं तर साडेसहाशे, त्याच्या खालोखाल जर धरलं, जर खराब माल असेल, एका ग्रासरी आलेला माल असेल तर तो तीनशे रुपयांनी सुद्धा.
तर चांगला कोश निर्मिती होण्यासाठी काय विशेष काळजी घ्यावी लागते याला?
चांगला कोश होण्यासाठी प्रामुख्याने पाला, पाल्यासाठी शेणखताचा वापर करणे, त्याच्यासाठी एकदम व्यवस्थित पाण्याचं नियोजन करणे आणि चांगला पाला आल्याच्या नंतर बॅचवरती व्यवस्थित म्हणजे बॅच आल्याच्या नंतर शेडमध्ये चांगला पाला असून उपयोग नाही, फक्त त्याचं स्पेसिंग वगैरे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. त्यांना जे रो रोग येतात त्यासाठी ज्या पावडर वापरतात त्या योग्य वेळेत वापरणं खूप महत्त्वाचं आहे.
आता रेशीम की जे किडे आहेत त्याच्यावरती रोग येतात का कोणते?
रेशीम किड्यांवरती ग्रासरी, फॅचरी आणि मस्कर्डिन हे असे आजार होतात रेशीम किड्यांना, पण ग्रासरी प्रामुख्याने ग्रासरी फॅचरी जास्त प्रमाणात होती. त्यावेळेस काय होतं, बॅच शंभरची बॅच असेल तर कधी कधी शंभरच्या बॅचमधून दहा किलो सुद्धा माल मार्केटला जात नाही ग्रासरी फॅचरी आल्याच्या नंतर. आणि जे मस्कर्डिन वगैरे जे आहे थोडेसे त्यांचा एवढा काही नाही. प्रामुख्याने उजी माशी एक आहे, उजी माशी ते डंक करून जाते, त्याच्यानंतर ती त्याच्यात त्याची अंडी सोडते आणि तिथनं पण परत माशी तयार होते. ह्या अशा प्रो आहे त्याला अडचणी, परंतु प्रामुख्याने ग्रासरी ही मोठी अडचण आहे सध्याच्या ह्याच्यात.
रोग आल्यानंतर नियंत्रण कसं केलं जातं आपल्या?
आता याच्यावरती जर ग्रासरी फॅचरी हे असे जर रोग आले, याच्यासाठी सगळ्यात बेस्ट म्हणजे काय आहे, आपल्याकडं रेशीम बंधू आहे, परत आपण त्याच्यासाठी रेशीम बंधू वापरतो, विजेता विटकरी आहे, सप्लिमेंट आहे, ह्या पावडर वापरतो आपण त्याच्यावरती. परंतु सगळ्यात सर्वात महत्त्वाचं, जो बाहेरचा कोणी माणूस येत असेल त्याला तो कुठून आलाय, कसा आलाय, त्याची काय शिपणी करून आलाय हे माहीत नसतं. मग तो ज्यावेळेस येतो त्यावेळेस शेडमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. म्हणून ह्या गोष्टींची जास्तीत जास्त काळजी घेणे.
थोडक्यात निर्जंतुकीकरण महत्वाचं आहे.
हा, निर्जंतुकरण सगळ्यात महत्त्वाचं आहे यात.
ज्यावेळेस तुम्ही बॅच टाकता त्यावेळेस निर्जंतुकीकरण करता का?
ज्यावेळेस आम्ही बॅच टाकतो त्यावेळेस साधारणतः हे शेड तीन वेळा धुतलं जातं, त्या तीन वेळा शिपलं जातं. एक आपले जे एस टी बी पंप आहेत ना, त्यांनी तीन वेळा याची निर्जंतुकरणाची शिपणी केली जाते आणि त्याच्यानंतर याच्यात बॅच टाकली जाते.
आता रेशीम जे कोश निर्मिती होते ते मार्केटला नेल्यानंतर साधारण ग्रेडिंग कशा पद्धतीने होतं?
साधारणतः रेशीम कोश मार्केटला गेल्यानंतर आपण साधारणतः दररोज साडेसातशे किंवा सातशे वीस जर कोश असतील तर ते एक नंबर ए ग्रेड ए प्लसमध्ये जातं. सातशे कोश असतील तर ए मध्ये, साडेसहाशे असेल तर बी मध्ये, सहाशे असेल तर सी, म्हणजे असं ग्रेडेशन केलं जातं. परंतु बीड मार्केटला हे ग्रेडेशन वगैरे काय होत नाही. बीड मार्केटला गेल्याच्या नंतर लॉट पाहून बरेचसे व्यापारी असतात, लॉट पाहून आपलं त्याचे निलाव होतो आणि निलाव झाल्याच्या नंतर त्याच्यात सहाशे एक, सहाशे पाच, सहाशे दहा, सहाशे पंधरा अशा पद्धतीने बोली लावून ते विकला जातो. त्याचप्रमाणे जर बारामतीला गेलं तर बारामतीला ते कटिंग करून त्याचं ग्रेडेशन होतं आणि ग्रेडेशननुसार माल विकला जातो तिथं.
साधारण एका बॅचला संपूर्ण खर्च किती येतो तुम्हाला?
साधारणतः एक बॅच जर असेल, शंभरची बॅच जर आणायची झालं तर समजा आता आम्ही खेडला गेलो गारगोटे साहेबांकडे, तिथून बॅच आणली तर साधारणतः एक शंभरच्या बॅचला छत्तीसशे रुपये त्यांना द्यावे लागतात, प्लस चारशे रुपये काय ट्रॅव्हलिंग चार्जेस असेल तो चारशे रुपये सरासरी पकडून चालायचा, चार हजार रुपये. आणि आणल्याच्या नंतर ज्या पावडर वगैरे वापरतो त्या दोन हजाराच्या सहा हजार रुपये. आणि शंभरची बॅच शक्यतो नवरा बायको म्हणजे घरच्या घरी आपण ते काढू शकतो, हा दोघं जण करू शकतो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
दोघं जण करू शकतात वापर.
आणि त्याच्यानंतर जे कोश तयार झाले तर ते मार्केटला ज्यावेळेस घेऊन जातो त्यावेळेचा जो दोन हजार रुपये खर्च आपल्या वाट्याला येईल, शंभरच्या बॅचला काय हजार दोन हजार तो खर्च म्हणजे साधारणतः नऊ ते दहा हजार रुपये खर्च असतो
आता एका वर्षात साधारण किती उत्पादन घेता तुम्ही आणि वार्षिक उत्पन्न किती मिळते तुम्हाला याच्यात?
साधारणतः एका वर्षात. म्हणजे पहिल्या ज्या पहिल्या वर्षाला आहे ना, पहिल्या वर्षाला आम्ही ज्यावेळेस नऊ बॅचेस काढल्या होत्या, पहिल्या वर्षाला नऊ बॅचेस काढले त्यावेळेस आम्हाला पहिल्या वर्षाला चांगलं उत्पन्न भेटलं होतं, साडेसहा सात लाखापर्यंत नेट प्रॉफिटमध्ये आम्ही राहिलो होतो पहिल्या वर्षाला. परंतु नंतर ग्रासरी फॅचरी हे असे जसे आजार चालू झाले, मध्यंतरीच्या काळात अंड्यांचे प्रॉब्लेम चालू झाले अंड्यांचे, त्यावेळेस आमच्या काही बॅचेस फेल गेल्या. मग त्याच्यानंतर काय होतं, ते उत्पन्न आमचं अडीच लाख तीन लाखावरती आलं. म्हणजे तीन लाखावरती जर तीन एकरचं उत्पन्न आलं तर ते परवडत नाही, अशी सुद्धा मधल्या काळात परिस्थिती झाली होती. परंतु आत्ताची सध्याच्या काळात चांगले बॅचेस निघतात, चांगली चौकी भेटते आणि त्याच्यामुळे आत्ताचा सध्या प्रॉफिट चांगला आहे. म्हणजे आता साधारणतः सरासरी परत आम्ही पाच सहा लाखापर्यंत जाऊ शकतो वर्षाला.
आता ह्या व्यवसायामध्ये तुम्ही किती वर्षापासून आहात आणि रिस्क काय वाटते तुम्हाला याच्यामध्ये?
या व्यवसायात आम्ही साधारणतः तीन वर्षापासून या वर्षी व्यवसायात आहे. परंतु याच्यात सर्वात मोठे रिस्क म्हणजे बाजूची आजूबाजूची जी शेती येते, म्हणजे मोठ्या प्रमाणात आता आम्ही जिथं राहतो शिंगव्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो. म्हणजे कांद्यासाठी कीटकनाशक जे वापरलं जातं मोठ्या प्रमाणात, इथं ऊस आहे, ऊसासाठी टू फोर डी सारखे वापरले जाते. टू फोर हे जे असतात यांच्यामुळे जास्त जाळीचे औषधं वापरतो ना आपण जास्त, त्यांनी गॅस तयार होतो आणि तो गॅस तयार होतो किंवा हवेच्या माध्यमातून जर कीटकनाशक उडालं तर ते आपल्या तुतीवरती येऊन पडतं आणि तुतीवरती पडलं तर ते कळून येत नाही कीटकनाशक. ते ज्यावेळेस आपण आळ्यांना पाला घालतो, ज्यावेळेस त्या आळ्यांची मर चालू होते, जेव्हा ते पिवळा स्राव सोडतात मागून किंवा ते माना वगैरे वळायला लागते, त्यावेळेस आपल्याला कळतं की यांना विषबाधा झालेली आहे. आणि मग त्यावेळेस असं वाटतं की ही शेती त्रासदायक ठरते शेवट शेवट. आजूबाजूच्यांच्या जे शिपण्या वगैरे आहेत त्यांच्यामुळे ती शेती थोडीशी.
आता जे नवीन शेतकरी आहेत त्यांना हा व्यवसाय करायचा आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल?
आता नवीन जे शेतकरी आहेत ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी मी एकच गोष्ट सांगू शकतो की याच्यासाठी भांडवल खूप मोठं आहे. जे आपण लावतो एक एकर जी तुती लावतो ती एक एकर तुती ज्या प्रॉफिटमध्ये येण्यासाठी कमीत कमी पहिले सात ते आठ महिने प्रॉफिट नाही होत. सहा ते आठ महिने त्याच्यात छोट्याशा बॅच चालतात. आठ नऊ महिन्यानंतर कुठेतरी तुतीचं चांगल्या बॅचेस चालू होतात, शेडचा खर्च वगैरे. परंतु काय होतं, आजूबाजूच्या कीटकनाशकच्या फवारण्या वगैरेमुळं आपण त्याच्यात लॉस पण जाऊ शकतो. जे नवीन कोणी शेतकरी येणार असेल ते प्रॉफिट फक्त त्यांनी प्रॉफिट बघूनच यात येऊ नये, याच्यात लॉसेस सुद्धा आहेत, लॉसेस पाहिले पाहिजे. म्हणजे माझं तर म्हणणं आहे ज्याला कोणाला करायची त्यांनी ज्यांच्या शेड चांगलं प्रॉफिटमध्ये चाललं त्यांच्या शेडला भेट दिली पाहिजे, आणि ज्यांचं शेड लॉसमध्ये पण गेलंय चार वेळा त्यांच्या शेडला लॉ भेट दिली पाहिजे. हे लॉस कशामुळे जाते आणि ह्या दोन्ही गोष्टींवरती व्यवस्थित त्यांनी अभ्यास करूनच यात उतरलं पाहिजे.
धन्यवाद तुम्ही हा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.